Akole तालुक्यातील मुथाळणे पागिरवाडी येथे पोपट बंडू हळकुंडे यांच्या घराला काल रात्री गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन आग लागली होती. त्या आगीत या परिवाराचं अंगावरील कपडे सोडता सर्व काही जळून खाक झालं. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेची माहिती माजी आमदार वैभवराव पिचड यांना समजताच त्यांनी घटनास्थळी भेट देत त्या परिवारास आवश्यक ती मदत करू असं सांगत त्या परिवारास धीर दिला व आज भारतीय जनता पक्ष कार्यालय अकोले येथे वैभवराव पिचड मित्रमंडळाच्या वतीनं त्या परिवारास संसार उपयोगी वस्तू, किचनमध्ये स्वयंपाकाला लागणारे सर्व साहित्य, महिनाभर पुरेल इतका किराणा माल, भाजीपाला व घरासाठी लागणारे साहित्यही उपलब्ध करून दिले. अकोले तालुक्यातील सामाजिक संस्थांनी, दानशूर व्यक्तींनी या परिवारास शक्य होईल ती मदत करावी असं आवाहनही माजी आमदार वैभव पिचड यांनी अकोलेकरांना केलं आहे. यावेळी अमृतसागर दूध संघाचे व्हाईस चेअरमन रावसाहेब वाकचौरे, भाजपा तालुका अध्यक्ष यशवंतराव आभाळे, चक्रधर सदगीर, सचिन जोशी, साहेबराव दातखिळे, सचिन उगले, अशोक आवारी आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.